हॅलो नमस्कार. तर आज आपण दही लावणार आहे. तर मी कसं दही लावते ते दाखवते. तर इथे मी दूध गरम करून घेतलं आहे आणि हा ॲल्युमिनियमचा चंबू आहे. तर त्याच्यामध्ये मी दूध आणि साई एकत्र ओतून घेते, कारण दूध खूप गरम आहे. तर मी असं चंबूमध्ये ओतून घेऊन 15 ते 20 मिनटासाठी ते कोमट करण्यासाठी साईडला ठेवून देते. तर इथे मी चंबू साईडला ठेवून दिला आहे. तर इथे अजून गरम आहे, तर 15-20 मिनटांनी आपण बघूया. तर इथे 20 मिनटं झालेले आहेत. तर आता आपण थंड झाले का बघूया. तर बघू शकता मी सहज हात लावू शकते एवढं थंड झालं आहे. म्हणजे जास्त थंडही करायचं नाही, जास्त थंड झालं तर दही लागणार नाही. तर इथे फक्त कोमट करून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये मी चमच्याने 1-2 वेळा थोडं थोडं विरजण टाकून घेतलं आहे. जास्त विरजण टाकायचं नाही तर दही आंबट होतं, म्हणून थोडं विरजण टाकायचं आहे. तर इथे मी थोडं विरजण टाकून मी आता रात्री विरजण लावते. तर मी सकाळपर्यंत असं झाकून ठेवलं आहे. तर आपण सकाळी बघूया. तर गुड मॉर्निंग, इथे सकाळ झालेले आहे. रात्री आपण दही लावलेलं होतं, तर बघूया आपण दही लागलं आहे का. तर इथे बघू शकता चंबूमध्ये एकदम घट्ट असं दही लागलं आहे, वरती साय आहे आणि एकदम असं घट्ट चिपकून बसलं आहे, बिलकुल हालतसुद्धा नाही, एवढं घट्ट दही लागलं आहे. तर आता आपण जेवणासाठी घेऊया. तर तुम्ही म्हणाल एवढ्या लवकर कधी जेवायला लागला, तर इथे आता 10 वाजलेले आहेत आणि इथे मी खाण्यासाठी ते बघू शकता तुम्ही दही किती घट्ट लागले. दह्यामध्ये पाणीसुद्धा बिलकुल दिसत नाही, एकदम घट्ट असं दही आहे. म्हणून जास्त थंड करायचं नाही, थोडं कोमट आहे तेव्हाच विरजण टाकायचं आहे. तर इथे मी जेवणासाठी भाकरी, दही आणि तोंडी लावण्यासाठी थोडा ठेचा. तर असं आहे आपलं आजचं जेवण. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि एक लाईक आणि सबस्क्राईब करा.